नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसासंदर्भात अपडेट आहे, पाऊस कसा राहणार आहे, कुठे खंड पडणार आहे, सविस्तर अंदाज घेऊन आलेलो आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळत असते, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आता सध्या स्थितीला पाहिलं तर आज राज्यातील बऱ्याच भागात उघडीप पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात काही ठिकाणी पाऊस देखील बरसणार आहे. तुम्ही सध्या स्थितीला पाहू शकता, ही इमेज आहे. आपण सध्या स्थितीला GFS model पाहत आहोत. या ठिकाणी आपल्याला पूर्व विदर्भातील भागामध्ये चांगला पाऊस दाखवला जात आहे. पूर्व विदर्भातील उत्तरेकडील जे भाग असतील त्यातली त्यात गोंदिया असेल, भंडाराचा काही भाग असेल, या पट्ट्यात चांगला पाऊस राहील असा अंदाज या मॉडेलनुसार सध्या स्थितीला दिसत आहे. तसेच आता विदर्भातील राहिलेल्या भागात एकदम ग्रीन कलरचा जो भाग आहे या ठिकाणी मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, तर मराठवाड्यात देखील मध्यम पाऊस, लातूरचा भाग असेल, नांदेडचा भाग असेल, बीडचा पूर्वेकडील भाग, परभणीचा काही भाग असेल, या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस आज राहणार आहे. तसेच इकडे उत्तर महाराष्ट्राकडे उघडीप पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस झालाच तर होईल, जास्त सर्वदूर पाऊस होणार नाही असा अंदाज आहे. तसेच कोकणाचा विचार केला तर कोकणामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी होत राहतील असा अंदाज आहे. त्यातली त्यात कोकणाच्या एकदम दक्षिणेकडील भागात थोडासा पाऊस अधिक आपल्याला पाहायला देखील मिळू शकतो. आता आपण 10 तारखेची परिस्थिती पाहायला गेलं तर 10 तारखेला उघडीप दिसून येत आहे. तो भाग म्हणजे मराठवाड्याचा भाग आहे. मराठवाड्यातील पूर्ण भागात उघडीप पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्रात देखील उघडीपीचं प्रमाण जे मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येऊ शकतं. विदर्भातील एकदम पूर्वेकडील भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे. इतरत्र कोरडे वातावरण पाहायला मिळू शकते. एकाच व्हिडिओत तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळत आहे. व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. तसेच सर्व महाराष्ट्रामध्ये पुन्हा उघडीपीचे वातावरण तयार होईल. तुरळक ठिकाणी भाग बदलत मध्यम पाऊस 15 ते 20 मिनिटं जोरदार सरी राहतील असा पाऊस आपल्याला दिनांक 10 तारखेला दिसून येऊ शकतो. तसेच आता 11 तारखेला पाहू शकता. 11 तारखेला उत्तर महाराष्ट्र उघडीप आहे. पूर्ण मराठवाड्यात भाग बदलत पाऊस राहील. एका दुसऱ्या ठिकाणी अशी शक्यता पाहायला मिळू शकते. पश्चिम महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी उघडीप पाहायला मिळणार आहे. विदर्भातील एकदम पूर्वेकडील व उत्तरेकडील भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील, अन्यथा जास्त पाऊस नाहीये. इतरत्र राहिलेल्या विदर्भाच्या भागामध्ये हलका मध्यम पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. तसेच कोकणात हलक्या सरी ही सतत होणार आहे, तर त्याची काही काळजी नाहीये. कोकणातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणारच आहे, परंतु काही ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात चिंतेचे वातावरण आहे. 12 तारखेला पाहू शकता विदर्भात देखील पाऊस कमी होत आहे, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हलका पाऊस तुरळक ठिकाणी राहील. 13 तारखेची परिस्थिती पाहायला गेलं तर 13 तारखेला पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये पूर्णपणे पाऊस उघडल्यासारखी स्थिती दिसून येणार आहे. मात्र विदर्भाच्या एकदम पूर्वेकडील भागात आपल्याला हलका पाऊस एकदम तुरळक भागात, अन्यथा उघडीपच पाहायला मिळू शकते. उत्तर महाराष्ट्रात देखील ही स्थिती आहे. बीड, धाराशिव, लातूर, नांदेडचा, परभणीचा भाग असेल या ठिकाणी देखील उघडीप पाहायला मिळणार आहे. धुळे, नंदुरबारचा भाग असेल, तसेच पश्चिम महाराष्ट्राकडील पुणे, अहिल्यादेवीनगर, सातारा, सांगलीचे भाग असतील, कोल्हापूर असेल या भागात देखील पावसाची उघडीप आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा भाग असेल, कल्याण, डोंबिवली, पुणे, पालघर, ठाणेचा भाग उघडीप पाहायला मिळणार आहे. नाशिकच्या भागात उघडीप पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूरचा भाग असेल या ठिकाणी वर्धाचा भाग असेल, यवतमाळ, चंद्रपूरच्या भागात उघडीप आपल्याला पाहायला मिळू शकते. अमरावती या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाची उघडीप आपल्याला दिसून येणार आहे असा अंदाज आपल्याला 14 तारखेला देखील पाहायला मिळत आहे. 14 तारखेला उघडीप आहे. 15 तारखेचा विचार केला तर 15 तारखेला थोडासा बदल होत आहे, जास्त नाही. विदर्भातील एकदम पूर्वेकडील भाग तो म्हणजे चंद्रपूरपर्यंत ते इकडे नागपूरपर्यंत चांगलं वातावरण सक्रिय राहील. मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला पाहायला मिळेल असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. त्यातली त्यात इकडे बंगालच्या समुद्रात व अरबी समुद्रामध्ये काही सिस्टम तयार होतील असा अंदाज दिसून येत आहे. या ठिकाणी पावसाची तीव्रता वाढत चाललेली आहे. याचाच प्रभाव आपल्याला पुढे चालून पाहायला मिळू शकतो. 19-20 तारखेला देखील पाहायला मिळू शकतो. आता पाहूयात पुढे कसं वातावरण दाखवत आहे. पाहू शकता थोडासा जोर अजून ओसरत आहे. 15-16 तारखेला, 17 तारखेला थोडा थोडा अजून जोर ओसरत आहे. 18 तारखेला देखील अशी शक्यता आपल्याला दिसून येत आहे. 19 तारखेला मात्र पावसाचा जोर वाढत जाणार आहे. 19 तारखेला विदर्भ मराठवाड्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी होत राहतील असा अंदाज दिसून येत आहे. पावसाची तीव्रता वाढत जाण्याचा अंदाज सध्या तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच 20 तारखेला जोर वाढत आहे, 21 तारखेला अजून जोर वाढत आहे, 22 तारखेला अजून तीव्रता वाढत चाललेली आहे. 23-24 तारखेला मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस, पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिलासादायक परिस्थिती देखील पाहायला मिळू शकते. मराठवाड्यात देखील दिलासादायक असं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं असा अंदाज सध्या स्थितीला दिसून येत आहे. रोजचे रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.